नमस्कार मंडळी,
नमस्कार मंडळी, आम्ही तुमचं स्वागत करतो Nusta Bhatka या चॅनलवर. तर आज आपण आलो आहे.
लालबागला गणपतीचे मखर व डेकोरेशन जे आहेत आपण होलसेलमध्ये भेटतात, ते आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. आणि आपला हा आता 2024चा मला वाटतं पहिलाच ब्लॉग असेल. काही कारणामुळे आपल्याला आता व्हिडिओ काढायला भेटत नव्हते किंवा कुठे जाता येणं भेटत नव्हतं. तर आम्ही आता वेळात वेळ काढून आम्ही लोक आता लालबागला तुमच्यासाठी आलो गणपतीच्या मखर दाखवण्यासाठी. आता आम्ही आतमध्ये जातो आहे आणि तुम्हाला आम्ही मखर वगैरे दाखवतो किती काय काय आहे आणि तुम्हाला आता कुठे काय ते दाखवतो. बघा इथे हे बघा, ही लालबागची ना मार्केट गल्ली आहे. हिच्या बाजूच्या गल्लीमध्ये लालबाग आहे, त्या गणपती बसतो. आणि ह्याच्या अगोदरची गल्ली आहे, त्या गल्लीमध्ये इथे चिवडा गल्ली बघा, ही चिवडा गल्ली, ते चिवड्याचे दुकान आहे सर्व. हे समोरच नाही बघा, हे हॉल आहे, न्यू हनुमान थिएटर मंगल कार्यालय. त्या कार्यालयाच्या आतमध्ये ना मकराचं एक मोठं एक्झिबिशन किंवा शॉप लागलेलं आहे. ते आता आम्ही दाखवतो तुम्हाला. बघा, त्याचं नाव पण इथे लिहिलं आहे, सहेली एंटरप्राईज. तर चला आपण आतमध्ये जाऊया आणि तुम्हाला दाखवतो काय काय आहेत, कसे काय ते रेट वगैरे. गणपती बाप्पा मोरया. तर आम्ही आतमध्ये चाललो इथे, तुम्हाला दाखवतो काय काय आहे ते इकडे. नमस्कार, तुमचं नाव काय मॅडम? आणि तुम्ही
माझं नाव साक्षी जाधव.
आणि तुमचं आपलं दुकान किती वर्षापासून इथे लावता तुम्ही इकडे?
हे 20 वर्षापासून आहे. 20 वर्षापासून.
20 वर्ष, 20 वर्षापासून.
हो.
आणि आपल्याकडे मकर काय रेटपासून चालू आहे आणि ते कितीपर्यंत आहे?
आमच्या इथे मखर इको फ्रेंडली मखर आहे. 1 फुटापासून ते 4 फुटा, 5 फुटापर्यंत मखर आहे.
किंमत काय सुरुवात आहे आपल्याकडं?
700पासून ते 10,000पर्यंत.
10,000पर्यंत.
वॉटरफॉल.
आणि जर असं कोणाला ऑर्डरप्रमाणे बनवून पाहिजे असेल तर ते बनवून वगैरे देता का तुम्ही?
नाही, कस्टमाइज नाही.
कस्टमाइज नाही, फक्त जे रेडी आहे तेच. आणि होम डिलिव्हरी वगैरे काय तुमचे ऑप्शन आहे?
हां, मी फर्स्टने वगैरे करू शकतो.
होम डिलिव्हरी वगैरे करता. जर डिलिव्हरी पाहिजे असेल तर मी तुम्हाला नंबर देतो इथे स्क्रीनवरती त्यांचा, जर कोणाला पाहिजे असेल तुम्ही ऑर्डर करू शकता.
आहे. हे चिवडा गल्ली, हनुमान मंगल कार्यालय.
इकडचा ॲड्रेस काय तुमचा? चिवडा गल्ली.
चिवडा गल्ली, हनुमान मंगल कार्यालय, सहेली एंटरप्राईज.
ओके ओके, चालेल, thank you.
Thank you.
हे बघा इथे ना छोटे छोटे मकर आहेत, आपल्या 500 रुपयापासून सुरुवात होतात इकडे मकर. ते आपण जशी कॉस्ट वाढत जाईल तसे तसे आपल्याला पाहिजे तसे. ते छोटे छोटे.
बघा, आत्ताचा लेटेस्ट जय श्रीराम राम मंदिर दाखवले.
वरती सगळे मोठे मोठे गणपतीचे मखर. ते भारी वाटतं ना गोल फिरताना. आम्ही तुला कोणता आवडला ह्याच्यातला? मला तर ते सगळेच आवडले, पण सगळ्यात जास्त जे श्री लिहिलं आहे ना ते भारी वाटलं.
बघा, आत्ताचा लेटेस्ट जय श्रीराम राम मंदिर दाखवले.
वरती सगळे मोठे मोठे गणपतीचे मखर. ते भारी वाटतं ना गोल फिरताना. आम्ही तुला कोणता आवडला ह्याच्यातला? मला तर ते सगळेच आवडले, पण सगळ्यात जास्त जे श्री लिहिलं आहे ना ते भारी वाटलं.
तुम्हाला जेवढं पॅटर्न दाखवता येईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे मी जास्तीत जास्त. म्हणजे तुम्हालाही बघता येईल की किती डिझाईन आहेत आणि किती पॅटर्न आहेत. यावर्षी नवीन मॉडेल आलेले आहेत.
खूप वेगवेगळ्या प्रकारचे.
त्याच्यावरती किंमत पण लिहिलेली आहेत. बघा, तुम्ही झूम करून व्हिडिओ पॉज करून किंमतही बघू शकता. त्याच्यावरती सर्व किंमत लिहिलेल्या आहेत. पिलर वगैरे पण इथे फक्त भेटतात. बघा, हा पिलर आहे लाईटीचा, प्लास्टिकमध्ये पिलर आहे, ह्याच्या आतमध्ये बघा लाईट पण आहे. बघा, लाईट आहे आतमध्ये असं.
हे काही जंगल थीम आहे, तर सिंह वगैरे दाखवतो बघा. आणि कॉस्ट पण एकदम कमी, 3000 रुपयाचं बघा, 2 फुटाच्या मूर्तीसाठी आहे. बघा, हे पण मस्त आहे बघा, झाड दाखवले असं, झाडावरती मोर.
याच्यासाठी स्वामींची मूर्ती भारी वाटेल.
हा एक मस्त पॅटर्न वाटतोय. एका साईडला गाईमुख आहे, एका साईडला हत्ती आहे.
याच्यात आपण पाणी सोडू शकतो.
आणि पाठी बघा एकदम अष्टविनायकाची थीम दिली आहे. मला वाटतं या गाईमुखातून पाणी येतं वाटतं, इथून याच्यातून पाणी येतं आणि इथून त्या मटक्यातून पाणी येतं. सर्व बहुतेक तर लाइटिंगवालेच आहेत.
बोल.
काय काय लोक घरीच डेकोरेशन वगैरे बनवतात गणपतीचं. तर इथे खांब आहेत आणि असं काही डेकोरेशनसाठी गणपती, काही छोटे गणपती वगैरे, उंदीर मामा आणि ते वेगवेगळ्या डिझाईनी पण आहेत, तुम्ही बघू शकता. आणि ते इथे त्यांची प्राइस पण लिहिलेली आहे बाजूला.
आमचा 20 फुटाचा गणपती असेल आणि त्याच्या पण तो फोल्डेबल
हे सगळे फोल्डेबलच आहेत आणि इको फ्रेंडली आहेत.
आणि आम्हाला USला घेऊन जायचं आहे.
इथे बघा ओम वगैरे पण आहेत, प्रत्येक छोट्या साईजपासून एकदम मोठ्या साईजपर्यंत आहेत.
ते मोठ्या साईजपर्यंत
डिझाईन वगैरे पण आपल्याला जर काही घरी बनवायचं असेल तर
खूप वेगवेगळ्या व्हेरायटीज डिझाईनमध्ये दिसतील तुम्हाला.
त्रिशूळ आहेत, इथे पण नंदी पण आहे.
आणि ह्याच्यामध्ये
इकडे स्वामी समर्थाची बॅकग्राऊंडची शीट आहे, आपल्याला जर घरी लावायची असेल तर.
काय मला
हे कसं दिलं, किती आहे?
हे 300 पासून तर 500 पर्यंत, साईजवर डिपेंड आहे.
ही 300 रुपयापासून सुरुवात आहे बघा याची. आर्टिफिशियल फूल असतात ना, म्हणजे नकली जे प्लास्टिकचे फूल आहेत ते इथे फुलं भरपूर आहेत बघा. आणि एकदम कमी किमतीमध्ये बघा. हे किती रुपयाला आहे? 50 रुपयाला बघा. ह्या गोष्टी भरपूर इथे डिझाईन आहेत बघा फुलांमध्ये, माळा वगैरे तिथे फुलांच्या.
बघा तिथे ठेवला ना साईडला.
नाही ठेवला मी टेबलावर, तर त्या बॉक्समध्ये टाक.
काय किंमतपासून सुरुवात आहे मित्र आपल्याकडे या गोष्ट माळांचे?
कुठचे?
या कुठल्याही माळाचे काय सुरुवात, स्टार्टिंग प्राईस काय आपल्याकडे?
50 रुपयापासून.
स्टार्टिंग 50पासून स्टार्टिंग आहे.
50पासून स्टार्ट आहे.
70वाले आहेत.
बघा, या 50पासून स्टार्ट आहे, जे की जास्तीत जास्त कितीपर्यंत आहेत?
हे आपले 250,
200 250 रुपयापर्यंत.
तर हे बघा, हे नवीन आता आपण लावतो आजकाल लोक भरपूर.
300.
तर हे जे काय सुरुवात आहे, याची काय प्राईज आहे?
याची हे बघा, 1000 रुपयापासून 1000.
हे बघा, हे 1000 रुपयापासून पट्टे चालू आहेत. हा किती फुटाचा पट्टा आहे काका?
6 फुटाचा पट्टा.
6 फुटाचा एक पट्टा आहे बघा. याच्यामध्ये डिझाईन भरपूर काही आहेत. आजकाल हे भरपूर ट्रेंडिंगमध्ये चालू आहे पण गोष्ट.
ही अशी ग्रीन जाळी पाहिजे, ग्रीन जाळी पाटी लावायला.
हो बघा, वरती बघा,
1 मीटर बाय 2 मीटर साईज आहे तिची.
ते फुलं आहे आपल्या पानांच्या जाळ्या पण आहेत.
3 बाय 6 आहे, 3 बाय 10 आहे.
हे कशी एक फूट आपले जाळी कशी बोललात एक?
हे 500 रुपये, 600, 700.
500 रुपयापासून सुरुवात आहे जाळींचे.
हॅलो,
पानं बघा भरपूर डिझाईनमध्ये आहेत.
कुठला फोटो? हा हा, दे.
आपलेच नाही ते.
पार्टो दुसरा तो सुधीर आत्ता आला, त्याला सांगतो मॅडम. ए सुधीर, पट्टे का फोटो आहे 4 इंची, 6 इंची, 8 इंची पट्टा पट्टा थर्मोकॉल का 500 फोटो
आणि अशी वाली फुलं पण आहेत.
हा, तर हे पण आता नवीन नवीन ट्रेंडिंगमध्ये आले आहेत.
पाहिजे. और कौन सा गाड़ी पकड़े से तो बच्चा
असे आपण वरतून लटकनला सोडू शकतो तसे ओपन मकर वगैरे आपण बनवतो त्यासाठी.
जे ओपन गणपती असतात म्हणजे ओपन मकर वगैरे ठेवू शकतो त्याला.
इथे पण माळा आहेत बघा, माळांचे भरपूर पॅटर्न आहे त्यांच्याकडे.
हे बघ,
तुम्हाला काय घरी पाहिजे?
बघा, गुलाबाची,
हो ना, तेच घरीसाठी पाहिजे ना.
हे बघा, गजरे वगैरेचे पण आहेत, मस्त वाटतात त्या गजऱ्यांच्या पण.
ते पंखा चालू कर नाही, कुठला ते चालू होतं ते बघा.
हे पण भारी वाटतं.
चालू आहे बटन.
त्यांच्याकडे बघा, भरपूर स्टॉक आले असं आहे, म्हणजे गणपतीपर्यंत जाळ्या वगैरे पट्ट्या वगैरे असं स्टॉक भरपूर आहे यांच्याकडे.
बे छोट्या छोट्या डिझाईन पण आहेत. छोट्या छोटी डिझाईन आहे.
हे मोठे पण घेऊ ना.
गणपतीचे असे किती आहेत?
अष्टविनायक.
हा, त्याचा पूर्ण सेट भेटेल पूर्ण असं गणपतीच्या वाटी लावायला. खूप भारी भारी येते. आणि नकली फळं आहेत.
आता बघा, मी पण इथून एक ग्लूगन घेतलेली आहे बटनवाली.
आणि मी 50 रुपये पण.
ही 200 रुपयाला आपल्याला आता काकांनी ग्लूगन दिलेली आहे.
50 50. हिचं पण क्लिक करायचं, हिला पण घ्या हो, हिला पण घ्या. 50 50 रुपये.
जर कोणाला पाहिजे असेल तर बघा, मी स्वतः इथून घेतलेली आहे म्हणून ग्लूगन एक.
टीव्ही पिन लावा.
त्याला बटन पण आहे, म्हणजे ऑटोमॅटिक, म्हणजे आपल्याला पाहिजे तसं यूज करू शकतो आपण.
पिन पण आणि बघा रिंग पण.
हे बघा, इथं मोरांची ना जोडी आहे तीन साईजमध्ये. बघा, ही छोटी आहे, मीडियम आहे
उरली पण दाखवा तिथे पाच
पाठ दाखव त्यांना.
आणि बघा मोठे. याच्यावरती किंमत पण लिहिली बघा. हे सर्वात मोठे साईज 700 रुपये जोडी आहे बघा. एकदम किंमत पण एकदम रिजनेबल आहे. आणि मधली जी आहे मीडियम, याची साईज काय बोलला तुम्ही मोराची?
15, 18 आणि 24.
15 इंच. ही 15 इंच आहे, ही 18 इंच आहे आणि ही 24 इंच आहे.
हे मोदकचे सगळे बॉक्स
तीन साईज आहेत.
काय बोला.
अजून इथे बघा फेविकॉल वगैरे भरपूर गोष्टी, म्हणजे जे आपल्याला गणपतीसाठी लागणाऱ्या गोष्टी आहेत ना, छोट्या मोठ्या स्प्रे गन वगैरे, स्प्रे कलर आहेत. गणपती बाप्पा बघा असं लिहिलेलं आहे.
जय श्रीराम.
बाकी बघा आता ना मोदक वगैरे त्यांच्याकडे,
वेगवेगळ्या प्रकारचे मोदक आहेत.
डायमंडमध्ये मोदक वगैरे पण बघा किती मस्त मस्त वाटतात ते.
डायमंडमध्ये त्याच्या आतमध्ये मोती आहे.
बघा याच्या आतमध्ये मोती पण आहेत डायमंड. वा किती मस्त वाटतात ते बघा, चमकतात ते. आतमध्ये मोती आहेत एकदम. काय प्राईज आहे याची?
ह्याची 250.
250 रुपीज आहे. तरी मोठा आहे भरपूर बघा.
हां, आणि स्मॉल साईज.
आणि हा एक छोटा आहे, स्मॉल साईज. हा
चालेल.
ते आता काहीतरी नवीनच बघायला भेटतं मला यावर्षी, कारण मोतीवाले आतमध्ये डायमंडचे पण मोती आतमध्ये बघा, मस्त वाटतात हे पण.
वेगवेगळे
म्हणजे आपल्याला एकाच दुकानात सर्व गोष्टी भेटतात आहेत, कुठे जायची गरज नाही.
मुंबई जाणारे काही आहेत का असे?
अजून काही नवीन वेगळं काय तुमच्याकडे दाखवण्यासारखं?
ते उरली पार्क वगैरे दाखवतात.
किंवा तुम्हाला गणपतीचे पार्ट वगैरे पण इथेच भेटतील. ते तुम्ही बोला ना, एकाच दुकानात सर्व गोष्टी आहेत आपल्याकडे. पार्ट आहेत ते बघा, दिवे वगैरेंचे पण जे लावतो आपण सजवण्यासाठी.
प्राईस माहिती आहे ना?
एवढ्या
परत इकडे नकली फुलं आहेत, नकली फळं सॉरी.
एक मिनिट.
बघा गणपतीचे फेटे वगैरे पण आहेत तिथे. फेट्यांची काय किंमत आहे?
250.
250 लाख फेटा आहे बघा, मस्त वाटतं. पाहिजे तेवढे कलर पण आहेत. परत दिवे वगैरे पण आहेत लाईटीचे. ते बघा इथं पण लाईटीचे खांब आहेत.
40 रुपयाला.
बघा सब पार्टी बघा, मस्त मस्त डिझाईन आहेत बघा याच्यामध्ये पण.
मोठे पण आहे, छोटे पण आहे, सर्व साईजचे त्याच्यामध्ये. कलर वगैरे पण मस्त.
कलर वगैरे पण आहे.
पॅटर्न पण चांगले, वेगवेगळे डिझाईन आहेत म्हणजे पॅटर्नचे पण. पण छोटेवाले पण मस्त वाटत असे हिरो.
कलर खूप आहेत.
इथे ओम आणि स्वस्तिक पण आहेत छोटे छोटे. छोट्यापासून एकदम मोठी साईज. तो 24 इंचाची वाटतं. 175ला सर्वात मोठा, 30 रुपयाला सर्वात छोटा. तुम्ही काही पण गोष्ट घेतली तर इथून बघा चेक करून भेटते तुम्हाला लगेच. तर मी पण बघा गन घेतलेली आहे, तर ते काका तुम्हाला चेक करून दाखवतात आहेत.
19 बाय 39.
काही काही ठिकाणीमध्ये चेक करून देत नाही, तर हे आम्हाला डायरेक्ट चेक करून देतात ते. आली का लाईट? आता लाईट वगैरे आली तर लाईट दिसते, ब्लिंक होता. मकरच मकर आहेत. आपल्याला चारही साईडनी पाहिजे तेवढे पॅटर्न, पाहिजे ती साईज. तिथे जाईल नजर तिथपर्यंत तुम्हाला मकरच दिसेल बघा चारही साईडनी. खाली सुद्धा मकर ठेवलेले तिथे.